नमस्कार, मी विनय कंक. आपण पाहताय सांगली जिल्ह्याचं number 1 news channel Balaji news. पाहणार आहोत सांगली जिल्ह्यातील सर्व बित्तम बातम्या. सर्वात आधी पाहूयात हेडलाईन्स. सांगलीतील गणपती पंचायतांच्या चोर गणपतीची प्रतिष्ठापना. 2 दिवस अगोदरच बसवला जातो गणपती, शेकडो वर्षांची परंपरा. नियोजित देशव्यापी संपानुसार सांगली मिरजेत शासकीय कर्मचाऱ्यांचा भव्य मोर्चा. हजारो कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर दिली धडक. येत्या 8 दिवसात महापौर करणार पोलखोल. नगरसेवक शेखर माने यांच्या भानगडी आणणार चव्हाट्यावर, महापौर हारून शिकलगर यांचा इशारा. सरकार बदलले पण ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या पदरी निराशाच. प्रदीप पाटील यांचा आरोप. शेतकरी मेळाव्यात योद्धा पुरस्काराने मान्यवर सन्मानित. आणि सांगलीमध्ये वाहतूक कर्मचाऱ्याच्या अंगावर गाडी घालण्याचा प्रकार. पळून जाणाऱ्या वाहन चालकास पोलिसांनी पकडले. वाहतूक पोलिसांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर.